तर ही बघा आमची मलप्रभा नदी आहे. आमच्या शेताच्या बरोबर अं, किनाऱ्याला आहे आमची शेती सगळ्या नदीच्या. तर नदीचं पाणी बघा किती तुडुंब भरलेलं आहे. तर ही आमची आहे शेती. ही बघा नदीच्या किनारी असलेली आमची शेती आहे. इथं आम्ही पावसामध्ये भात केलं होतं आणि हे जे नांगरणी केलेलं आहे ह्याच्यामध्ये आम्ही बीन्स घालणार आहे. आणि पलीकडे दिसतंय ते मिरची झाडं लावले, ते पण मी तुम्हाला दाखवणार आहे. आणि ही आमची आमची नदी आहे, ही मलप्रभा नदी आहे. आणि आम्ही नदीमध्ये मोटर पण बसवले आहे. हे बघा ही पाईपलाईन केलेली आहे आणि इथं आम्ही मोटर बसवले आहे आणि त्या मोटरच्या मोटर लावून आम्ही पाणी वर चढवून शेतीला पूर्ण पाणी देतोय. जी मिरचीची शेती आहे, ही जी झाडं दिसायली ती लवंगी मिरची झाडं आम्ही लावले. तुम्हाला मागच्या एका व्हिडिओमध्ये मी दाखवलेलो.
लवंगी मिरचीचं बी काढलेलं आहे इथं, त्याला इकडून मग शेतामध्ये नेऊन खड्डे काढून, छोटे छोटे खड्डे काढून त्याला रोप लावली जातात. तुम्हाला वाटत असेल की हे एवढं जवळजवळ का लावलं, फक्त हे आपण जसं भाताचं रो कसं काढतो तसंच हे मिरच्यांचं रो काढलं जातं आहे आणि त्याला इकडनं लेवून लावून मग तिकडं शेतामध्ये लावलं जातं आहे.
लवंगी मिरचीचा रो काढून आम्ही आता शेतामध्ये असं आणून लावलं जातंय. हे बघा हे संपूर्ण दिसतात ती सगळं मिरची लवंगी मिरचीची शेती आहे. हे बघा हे पण तेच आहे. आणि तुम्हाला दिसतं ती पलीकडे नदी आहे. हे बघा ह्याला आम्ही कालच पाणी लावून गेलोय. आमचे बाबा आलते पाणी लावायला. हे बघा हे असं हे लवंगी मिरची झाडं लावलेत पूर्ण. हे जे दिसाले ते लवंगी मिरची झाडं आहेत. ह्याला नॉर्मली मध्ये दीड महिने झालंय ह्याचं रोव काढून. हे आता एवढं वाढलंय आणि ह्याला ते रोव काढले तिकडचं काढून इथं आता आम्ही खड्डे काढून लावलेत. तर हे बघा अशा प्रकारे दिसतंय, वरपर्यंत आहे अशीच. हे बघा. तर ही आमची मिरच्यांची शेती कशी वाटली कमेंटमध्ये सांगायला नक्की विसरू नका. आणि हे बघा इकडं पण शेतीच आहे, थोडी नांगरणी केलेली आहे, तिथं बिनीस घालायचे आहेत, बिनीस घालायचे आहे. त्यानंतरला मिरची, कोथिंबीर इकडं पण सेम आहे. आणि हा जो गोवर दिसायला आहे हा शेणखत आहे आणि ह्याच सेंद्रिय.